आईच्या चारी सुना आणि आहे नाचते. नगरची पूर्ण टीम, हॅपी Holi. आणि आम्ही नवीन माणूस ठेवलाय, light man, light man Durvesh. Good afternoon guys, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मंडळी, आज Holi आहे, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज व्हिडिओ बनवण्याचा आणखी एक रिझन आहे, मी आलो आहे कल्याणला. तर तुम्हाला तर मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं आहे की मी चाललो आहे दुबईला. सो त्याकरता मनी एक्सचेंज करण्याकरता आलेलो आहोत. तर याच्या आधी मी जेव्हा जॉर्जियाला गेलेलो तेव्हा मी एक ठिकाणाहून एक्सचेंज केलेले आहे. सो आता तिकडेच जाणार आहे. बघूया तिकडे आपल्याला काय रेट मिळतो आणि काय ते सजेस्ट करतात, म्हणजे दिरहम घेऊन जाऊ इथून की USD घेऊन जाऊ. ऑलरेडी माझ्याकडे 250 USD आहेत, $250 माझ्याकडे आहेत. सो बघूया ते काय सजेस्ट करतात, त्याप्रमाणे आपण घेणार आहोत. तर चला जाऊया आता. चलो गाईज, चाललो आपण आता कल्याणला पोहोचलेलो आहोत. सो मंडळी, आता आपण दिरहम घेतलेले आहेत. नॅन्सी, तुम्ही बघू शकता, नॅन्सी फोरेक्समधून कल्याण, आपल्या स्टेट बँकेच्या मेन ब्रांचच्या बाजूला. आणि आपण 500 दिरहम घेतलेत, बाकी आपल्याकडे डॉलर आहेत, प्लस कार्ड आहे. ओके, सो चला आता निघूया. सो चलो गाईज, आपलं काम झालेलं आहे. आता आपण जरासं पेट पूजा करूया, खूप भूक लागली आहे. आणि आपली स्टेट बँक यायलाच लागणार आपल्याला नेक्स्ट वीक, म्हणजे आल्यानंतर लगेच दुसऱ्या वीकमध्ये आपल्या FL3 बारचा लायसन्स रिन्युअल करायला. यावर्षी दणका देणार आहेत एक्साईजवाले, पुरे 10 लाख का I think 9:30 10च्या आसपास दणका देणार आहेत. सो बघूया. सो गाईज बघा, तिकडे तयारी चालू आहे होळीची, तर पूर्ण ते रेडी झालेलं आहे आपलं सगळं. आता इथे बघा पूर्वा तयारी करते मस्तपैकी. मोनूचे केस बांधायला गेलेत तिच्या मम्मीने आणि सोनाली रेडी झालेली आहे पूर्ण. आणि बघा आपला आजचा मस्तपैकी कुर्ता, आज महोत्सवला आणलेला कुर्ता, पण आज त्याचा मुहूर्त लागलाय. Latest hairstyle.
आणि मनाली नेहमीप्रमाणे इकडे बसली आहे टाइमपास करत. आपला ताट बनवायला घेतलंय देवीसाठी, होलिका मातेसाठी. आणि हे नैवेद्य. आणि हे बघा आपल्या पापड्या, बघा, पापड्यांचा हार केले. आणि आपली आर्या आले खास होलीसाठी कोनगाववरनं, आर्या विजय Koli. आणि बघा मृण्मयी पण तयार झालेली आहे मस्तपैकी रेडी. सो चला आता आपण चाललोय होळीच्या इथे. आणि बघा पूर्वा कशी मस्त मेकअप बिकअप करून आणि ताट घेतले नैवेद्याचा पूर्वाने. आणि आम्ही नवीन माणूस ठेवलाय, लाईट मॅन, लाईट मॅन दुर्वेश. आणि बघा देशकर नगरची पूर्ण टीम. हॅपी Holi. हा.
बघा Holi मस्त.
सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय सर आलेले आहेत. हेच ते आमच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, त्यांनी जोडीने पूजा केलेली ते ते.
महिलांना विनंती आहे की आपण नाचायचं आहे.
आणि हे बघा सर्व आपले देशकर नगरचे रहिवासी, देशकर नगर महागणपती कॉम्प्लेक्स, ओम श्री कॉम्प्लेक्स, बघा सगळे जमलेले आहेत.
पूजा चालू झालेली आहे.
चांदीची प्लेट आणलेत नाश्त्यासाठी. हा, हॅपी Holi, हॅपी Holi. कडे कॉन्ट्रॅक्ट आहे सगळं नाश्त्याची.
सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, Holi पेटवल्यानंतर नाश्ता आहे.
अरे महागणपती आणि ओमश्रीवाले मुलं या जरा इकडे. नाही नाही, इकडे या ना. महागणपती आणि ओमश्रीवाले माणसं या, माणसं. ए अथर्व येणार आहे इकडे. ते घेऊन आमचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही करायला पाहिजे. आपले एक वर्षातनं 2-3 सण तरी चांगले झाले पाहिजेत असं तुम्हाला भेटणार आहे. काय तारमाळे काका, काका आहेत तारमाळे काका वगैरे सांग करता येतील ना व्यवस्थित, बरोबर नाही?
आपल्या पोरी पण आता पूजा करायला गेलेल्या आहेत.
मी तर कुठे जाणार नाही, तुम्ही कुठे जाणार नाही, बरोबर.
चला पटापट म्हणू.
त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा तुम्ही यंग ब्रिगेडनी की बाबा आपल्याला हे काय कोणी मनावर घेऊ नका. आमचा दुर्वेश.
चला आता Holi पेटवायचा टाइम झालेला आहे. हे आहे आली आहे, ये इकडं. मग येतोय ना स्टेशनला? हा येतो.
बघ, आईच्या चारी सुना आणि आहे नाचते.
हा.
बघा, नारळ तोडलेला आहे हल्दी Holi.
सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या आता आमच्या चिल्लर गँगने अरेंज केलेली नाश्ता पार्टीसाठी, तर नाश्ता रेडी झालेला आहे. आपले गरमागरम समोसे आलेले आहेत. दिनेश आपला घेऊन आलेला आहे गरमागरम समोसे. सर्वांनी नाश्ता घेण्यासाठी इथे समोर यावा आहे. प्रत्येकी एकच नाश्त्याची प्लेट मिळणार आहे. चला पटापट या, पटापट या.
हळदी कुंकू चालू आहे. पाया पडे.
इथे दुर्वेशचा सत्कार केला जात आहे साखरेच्या माल्याने.
होळीचं आयोजन केल्याबद्दल.
हा, होळीचा एकदम छान असं ऑर्गनाईज केल्याबद्दल अभिनंदन दुर्वेश. दुर्वे मानकरी दुर्वेश विजय देशेकर. हा हा दिनेश.
बाबू बघा कसा नाचतोय.
हे बघा, नाश्ता करतायत, नाचून दमल्या त्या.
दुर्वेश करून पार्टी.
हा दुर्वेश.
Thank you.
दुर्वेशच गायब झालाय आता सध्या. सो चला मंडळी, आपला होळीचा कार्यक्रम आटपलेला आहे. मस्त नाश्ता वगैरे पण झाले. सो चला, गुड नाईट. परत भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग आणि तुम्ही नक्की बघा, कारण की पुढचा ब्लॉग आपला एकदम भारी होणार आहे. कारण की उद्या आहे कनकचा बड्डे, तर एक कनकचा बड्डेचा मस्तपैकी आम्ही ब्लॉग बनवणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला. कुठे चाललो आहे ते तर आम्ही मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलंच आहेत, पण तरी कोणी नसेल बघितलं तर तुम्ही वेट करा आणि बघा.